आता एक महत्त्वाची बातमी येते अहमदनगर शहरातून. अहमदनगर शहरातील मंगलगेट परिसरात मोठा राडा झालाय. महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख सचिन जाधव यांना मारहाण झाल्याची घटना घडली आहे. तर महायुतीमधीलच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सागर मुर्तडकर आणि महायुतीमधीलच शिवसेना शिंदे गटाचे सचिन जाधव यांच्यात वाद झाला आणि त्यातून मारहाण झाल्याची घटना घडली आहे. तर जुन्या वादातून सागर मुर्तडकर आणि सचिन जाधव यांच्यात वाद झाला आणि त्यातून सचिन जाधव यांना मारहाण झाल्याची घटना घडली आहे. तर या घटनेनं परिसरात गोंधळ, तणावाचं वातावरण निर्माण झालंय. घटनेची माहिती मिळताच पोलीस फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झालेत. तर घटनेतील महायुतीचे सागर मुर्तडकर आणि सचिन जाधव हे दोघेही एकत्रपणे नगर दक्षिण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार खासदार सुजय vikhe पाटील यांच्या प्रचारात देखील सहभागी झालेले होते. मात्र जुन्या वादातून महायुतीतील दोन व्यक्तींमध्ये वाद निर्माण झालाय आणि त्याचं रूपांतर हाणामारीत झालंय. तर या मारहाणीत महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे सचिन जाधव हे जखमी झाल्याने त्यांच्यावर अहमदनगरमधील रुग्णालयात उपचार सुरू आहे. प्रतिनिधी Mohsin Khan, news today twenty four, Ahmednagar.